दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांचे मृतदेह हे मुंबईमध्ये आणले जाणार आहेत. शिंदेंच्या शिवसेनेची टीम समन्वयासाठी श्रीनगरमध्ये दाखल झालेली आहे. मंत्री गुलाबराव पाटील, yogeshkadam Mumbai विमानतळावरती उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री eknathshinde सर्व यंत्रणांसोबत समन्वय साधणार आहेत.
विचारून हल्ला केला गेला हे तर आता जग जाहीर आहे, परंतु अशा वेळेला अशा गोष्टींचं राजकारण करणं हे मला वैयक्तिक पटत नाही. शेवटी हल्ला झालाय तो आपल्या भारतावरती हल्ला झालाय, अतिरेक्यांनी हल्ला केलेला आहे. आता फक्त एवढंच बघणं आहे की ह्या अतिरेक्यांना शोधणं आणि ह्यांना ह्याच्यापेक्षाही कडक उत्तर देणं, मला वाटतं ह्याच्यासाठी आपण आता प्रायोरिटी दिली पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा भ्याड हल्ल्याच्या वेळेला आपण सर्वांनी हिंदुस्थान म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत, डोंबिवली आणि पनवेलमधील मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना मुंबई विमानतळावर आधी आणलं जाणार आहे, नंतर त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द केलं जाणार आहे. यासाठी शिंदेंच्या शिवसेनेची टीम सध्या समन्वयासाठी श्रीनगरमध्ये दाखल झाली आहे.
बघितलं असेल प्राथमिक तर श्रीनगरमध्ये जी घटना घडलेली आहे जम्मू काश्मीरमध्ये आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये पनवेल आणि डोंबिवलीतील काहींचा समावेश आहे आणि यांच्याच नातेवाईकांना आता सुखरूप आणण्यासाठी खरं तर eknathshinde यांच्या शिवसेनेचे काही पदाधिकारी जे जम्मूमध्ये गेलेले आहेत. आणि आपण जर बघितलं असेल तर राज्यातील अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप आणण्याचा प्रयत्न आता सुरू झालेले आहेत. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं मदत कार्याला वेग देखील आलेला आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर शिवसेनेचे मदत पथक काल रात्रीच मुंबईहून श्रीनगरला गेलं होतं आणि यामध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर, डोंबिवलीचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम आणि इतर सहकाऱ्यांचा समावेश आहे. आणि या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना त्या नातेवाईकांना विमानात बसून रवाना केल्यानंतर आता खऱ्या अर्थानं बाकीच्या पर्यटकांशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी आपल्याला माहिती मिळते. ठाणे आणि डोंबिवली येथून काश्मीर सहलीसाठी गेलेल्या जवळपास चाळीस ते पंचावन्न जणांच्या ग्रुपशी या मदत पथकाने संपर्क केला असून त्यांना परत आणण्याची प्रक्रिया देखील आता सुरू करण्यात आलेली आहे.
नक्कीच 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 सुशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.
त्यामुळे आपण जर बघितलं असेल.
जम्मू काश्मीर सरकारकडून हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या कुटुंबियांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे. पीडितांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. गंभीर जखमी पर्यटकांना दोन लाखांची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र सरकारकडून पीडितांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे.
दुर्दैवाने जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना आपण पाच लाख रुपये प्रत्येकी त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी देत असतो. अर्थात पैशाने कोणाचंही जीवन परत येऊ शकत नाही, पण एक आधार म्हणून आपण ते देतो.
जम्मू काश्मीर सरकार आणि महाराष्ट्र सरकारकडून मृतांच्या नातेवाईकांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारकडून पाच लाख.